नमस्कार मित्रांनो, आज आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस, राजूरचा बैल बाजार रविवार. बघू शकता मित्रांनो, आजच्या बाजारात खूप गर्दी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जोड्या कशा वाटल्या कमेंट करा मित्रांनो. कोठून व्हिडिओ बघत आहे ते पण कमेंट करा. बघू शकता जोड्या, खूप गर्दी मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता जोड्या एक नंबर क्वालिटी जोड्या आलेल्या मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता लाल कंधार जोड्या खूप जास्त आलेल्या आहे मित्रांनो दावणी. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता समोरील जोडी लाल कंधार जोडी मित्रांनो. कशी आहे दातात?
दादा चार तरी
दोन्ही चार चार आहे का? कामाला चालू आहे का?
गाडीला अवतार लावून
हो का? पूर्ण दावण आपली गाई
हो.
स किती आहे? पाच आहे ना?
पाच
बघू शकता मित्रांनो, खतरनाक टॉप क्वालिटीची जोडी. किंमत काय सांगता याची?
त्यांनी सांगायचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. फायनल किती होईल?
फायनल एक वीस देऊन टाकू.
एक वीस फायनल. हा सिंगल एक जोडी सिंगल आहे का?
हा सिंगल
याचे हे कसं आहे दातात?
तो दोन दाते.
दोन दात आहे का? याची काय किंमत सांगता?
ते सांगायचे पासष्ट आहे.
आणि फायनल पंचावन्न फायनल.
पंचावन्नला देऊन टाकू.
आणि ही जोडी
ते बी दोन दोन आहे.
दोन दोन आहे का? याची काय किंमत सांगता?
त्यांची एक लाख पस्तीस हजार आहे.
फायनल किती होईल?
एक दहा देऊन टाकू.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
आमचं नाव काही मी साक्ष मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट पासष्ट अकरा छप्पन
शहाण्णव पासष्ट पासष्ट अकरा छप्पन.
पासष्ट अकरा छप्पन
गाव कोणतं म्हटलं?
गेवरे बाजार.
गेवराई बाजार. गेवराई बाजारचे मित्रांनो हे व्यापारी. बघू शकता जोड्या खतरनाक जोड्या आहे त्यांच्या दावणीला. टॉप क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. पूर्ण अतिशय गरीब जो- जोड्या मित्रांनो त्यांच्या दावणीला बघू शकता. जबरदस्त बैल जोड्या आहे. शकता मित्रांनो, नागोरी बैल जोडी समोरील. कुठलची आहे भाऊ जोडी? कुठलची आहे?
हा बैल सिल्लोडचे.
सिल्लोड.
हा.
लोडचे बैल आहे मित्रांनो, जोडी नागोरी. कसे आहे दादा, कसे दातात?
नागोरी बैल आहे. दातात दोन दोन दाते.
हे पाव दोन दोन दात लय भारी वासर आहे, नंबर एक. हे पंजाबचा माल आहे, प- पंजाब का माल है, पंजाब का.
पंजाबचा माल आहे का?
हे नंबर एक सुन्ना आहे.
टॉप क्वालिटी नागोरी जोडी मित्रांनो ही.
नागोरीमधून एक लाख एकवीस हजार सांगून राहिले, पण गिरायक आल्यावर आणखी कमी जास्त होईल.
<laughs> कामाला चालू आहे पूर्ण,
हा, अरे कुठं टाका, ही मागं जात येत नाही.
पूर्ण कामाला चालू आहे जोडी मित्रांनो. बघू शकता तर क्वालिटी दोनच आहे का?
आ- आ- दहा होते, आठ विकले आम्ही सकाळपासून.
हो, आता ही जोडी राहिली का? ही फायनल किती होईल मग?
फायनल होईल लाखाच्या आसपास.
लाखाच्या आसपास का?
हां, आमचा मोबाईल नंबर काय eight zero one zero
मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा. Eight zero one zero one three two zero nine four.
one three two zero nine four.
नाव काय म्हणलं आपलं?
माझं नाव शोएब पठाण आहे.
बघू शकता जोडी ना.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
कुठलची जोडी?
जोडी तांडा बाजार दादा.
तांडा बाजारचे काय तीन आहे का आपली?
हा तीन आहे.
ही जोडी कशी दा?
तिन्ही चार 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 राहते भाऊ तिन्ही मी.
तिन्ही चार चार, हे चार चार आहे का?
हा हा ये बी चार चार आहे.
हे लाल कंधार आहे का?
हे लाल कंधार.
कामाला चालू आहे पूर्ण?
सगळे कामाला सगळे कामाला चालू आहे.
हो का? काय किंमत सांगता याची?
याचे एकावन्न हजार आहे.
फायनल किती होईल?
होऊन जाईन ना, जर सौद्याला बसलं तर होऊन जाईन कमी जास्त.
ही जोडी चालू आहे कामाला,
सगळे कामाला चालू, अकराला गाडीला चालू आहे भाऊ जोडी.
याची काय किंमत सांगता?
तीनशे एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर.
हो.
बघू शकता मित्रांनो जोडी, छोट्या मापाची जोडी. हा मोठा, हा सिंगलच आहे ना?
हा हा ठीक आहे.
सिंगलच आहे हा. पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी.
अरे देवदास, घेऊन जाय बा. कुठं फसवायचे लोक नाही आपण.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
देवदास. हा शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर.
मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर. बघू शकता मित्रांनो समोरील खिलार गोरा. नाव आणि गाव सांगा एकदा आपलं.
निलेश रोहिदास राठोड, उगले पांगरी.
पांगरीचं आहे का? कसं आहे गोरा दातात आहे?
दोन दात.
दोन दात आहे का? शंकरपाटा मारला का?
शंकरपटावर आणलं नाही भाई त्याला, घरी आपण आणलं होतं त्याला, शोकशी आणलं होतं, सांभाळ होऊन राहिलं त्याच्यामुळं.
हो का? टांग्याला आणला समजा घरी.
हो, टांग्याला फुल आणून देऊ, काही काय आलं की दोन्ही दोन.
टांग्याचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता.
हा, तो बी आपला.
तो पण आपलाच आहे का? तो कसा आहे दातात?
चार दात आहे.
तो बी टांग्याचाच आहे का?
टांग्याचंच आहे, दोन्ही टांग्याचे बैल.
दोन्ही टांग्याचेच आहे का?
हो.
बघू शकता मित्रांनो खिलार गोरा टांग्याची जोडी. आवडा थोडस.
बघू शकता मित्रांनो, म्हैसूर खिलार, टॉप क्वालिटीचा खिलार आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त फुलकरंडचं वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
पवन पवन
याची काय किंमत सांगता?
याचे दादा साठ सांगायचे, पन्नास हजारात द्यायचे ते.
फायनल पन्नास पन्नास हजार सांगता मित्रांनो फायनल.
पन्नास.
सवलत बसल्यावर कमी जास्त होऊन जाईन. आणि याची
चाळीसला द्यायचे दादा ते.
फायनल चाळीस का?
पस्तीस.
सौद्यात बसल्यावर कमी होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. एकदम फुल करंटचे गोरे बघू शकता. गोरा एकदम देखणी असा जबरदस्त अंगात भरलेला बैल आहे मित्रांनो हा गोरा, बघू शकता. टॉप क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता. खतरनाक जबरदस्त खिल्लार आहे मित्रांनो. आजच आले वाटतं बाजारला.
हो, शेतकरी.
शेतकरी का? शेतकरी. कस काय राजूरचा बाजार मग?
राजूरचा बाजार चांगला आहे,
चांगला आहे का? भरपूर जोड्या आलेल्या आहे की नाही?
भरपूर जोड्या आहे.
दात दाखवतोय गोरा. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
ऐंशी ऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस बत्तीस.
ऐंशी ऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस बत्तीस. ऐंशी ऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस बत्तीस. तर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो, बघू शकता. कसे भाया दादा ते दोन्ही चार चार आहे का? चार चार अंगावर तसेच जबरदस्त भरलेली बैल जोडी मित्रांनो, बघू शकता. खतरनाक. कामाला चालू आहे पूर्ण
हो, सगळ्या कामाला चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. किंमत काय सांगता याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. फायनल किती होईल?
एक्क्याऐंशी देऊ.
एक्क्याऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
ब्याण्णव छब्बीस चाळीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर.
ब्याण्णव सव्वीस चाळीस एक्क्याऐंशी सत्याहत्तर. बघू शकता जोडी मित्रांनो, अंगात जबरदस्त असे भरलेली बैल जोडी मित्रांनो, बघू शकता. व्यापाऱ्याची बैल जोडी मित्रांनो, एकदम जबरदस्त बैल जोडी, सारखी एक शिक्का बैल जोडी मित्रांनो, बघू शकता. देखणी जबरदस्त.
सहा सहा जोडी मित्रांनो ही. जबरदस्त अंगात भरलेली बैलजोडी मित्रांनो, हे बघू शकता. एक शिक्का बघू शकता जोडी. गरम, अतिशय गरम बैलजोडी मित्रांनो ही. बस बस. काय किंमत म्हणता याची?
त्याचे नव्वद.
फायनल किती होईल?
ऐंशी.
ऐंशी. ऐंशी हजार सांगता मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता. कामाला चालेल पूर्ण?
पूर्ण मागा ना, मागा.
मोबाईल नंबर सांग रे.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर. बराबर. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची, बघू शकता जोडी. कसे आहे दात में?
त्यात करता ते.
कडदात आहे का? किंमत
किंमत बहात्तर हजार.
बहात्तर सांगताय का? फायनल किती होईल याची?
पैसष्ट को.
पासष्ट. पासष्ट हजार सांगताय मित्रांनो.
चौदात बसल्यास कमी जास्त होऊन जाईल. ही जोड्या विकलेल्या आहे. कोणत्या विकलेल्या जोड्या? केरळ व्यापारी दावा मित्रांनो. ही जोडी केवढ्यात विकली?
ती पैसष्ट हजार रुपये.
पासष्टमध्ये विक्री झालेली मित्रांनो यांची. बघू शकता जोडी जबरदस्त जोडी आहे. दातात कशी होती?
करतात होते.
कडदात होती का? ही
ही विकली सहासष्टला.
सहासष्टमध्ये विकली. ही कशी होती दातात?
ती करतात होते.
कडदात होती का?
हा,
ही ही कशी दातात?
ही चार दात, चार चार दात आहे.
ही केवढ्यात विकली?
एकसष्टला.
एकसष्टमध्ये विक्री झालेली आहे मित्रांनो या बैलांचा. बघू शकता. ती जोडच बाकी फक्त आहे ना?
हा, फक्त दोन राहिले आता.
पूर्ण कामाची गॅरंटी तिची?
हा, पुरी गॅरंटी गॅरंटी.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी घेता मित्रांनो. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट. केरळचा व्यापारी मित्रांनो. या जोडी ही राहिलेली मित्रांनो विकण्याची. बघू शकता जोडी. जोडी कुठलची बाया जोडी?
चनेगावची.
सनेगावची. कसे जातात?
कट जाते.
दोन्ही करतात आहे का?
हा.
कामाला चालू आहे का?
हा.
पूर्ण कामाची गॅरंटी?
पूर्ण काय.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. कडदात जोडी बघू शकता. दोनच आहे का?
दोन चार इकले.
चार विकले का? हे दोनच राहिले का आता?
हा, दोन राहिले.
किंमत काय सांगता याची मग?
यायचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
हा. व्यवहारात बसले कमी जास्त.
फायनल किती होईल तरी बी?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्ट हजार सांगता मित्रांनो ते, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईन. बघू शकता. मोबाईल नंबर सांग.
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट.
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट. मारण्याची पूर्ण कामाची गॅरंटी ना?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटीची जोडी मित्रांनो ही. बघू शकता जोडी. तुमची धावण आहे का भाई?
हाँ हाँ, नहीं, ये तीनों बैल.
तुमची धावण कुठलचे?
ये तो मुन्नी.
टेंभुर्णी. ही जोडी का?
नहीं, ये जोड़ी.
हा सिंगल आहे का?
ये सिंगल है, इसका जोड़ी बिक गया.
याची काय किंमत आहे
यांची पंचावन्न.
एकाची?
आता कोणती का?
दातात कसा आहे तो?
दावता में होय बाय.
होय होय का?
फायनल किती होईल त्याची?
फायनल पन्नास.
पन्नास. आणि या जोडीची?
यांचे दीड लाख.
दीड लाख आहे का?
छे छे दोन.
सहा सहा एक दोन्ही पण. किंमत काय सांगता त्याची?
यांची दीड लाख.
दीड लाख. फायनल किती होईल?
इनकी होंगे एक लाख चालीस हजार.
एक चाळीस. मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव पैंतालीस
पंच्याण्णव पंचेचाळीस चोवीस एकतीस पंच्याहत्तर.
चौबीस एकतीस पंच्याहत्तर.
पूर्ण कामाची गॅरंटी असं नाही याची?
हाँ.
कामाची पूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो यांची, बघू शकता. थोडी जबरदस्त अंगात भरलेली मोठ्या मापाची जोडी मित्रांनो हे.
अपने दावा नहीं अपने.
हो का? टेंभुर्णीच्या व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो, बघू शकता. याला आणि थोडंसं इकडे आण. बघू शकता मित्रांनो, अंगात जबरदस्त भरलेली जोड आहे.